नमस्कार मंडळी, चला तर मग रेशनच्या तांदळाची मस्त अशी इडली एकदम मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र आणि त्यासोबत एकदम घरगुती पद्धतीने सांबर कसं बनवायचं हे आज आपण बघणार आहोत. तर बघू शकता एकदम मस्त अशा इडल्या झालेल्या आहेत. सांबरसुद्धा खूपच चविष्ट झालेला आहे. फक्त घरगुती साहित्यामध्ये घरच्या ज्या भाज्या आहेत त्यापासून हे सांबर बनवलेलं आहे आणि इडलीसुद्धा खूपच चविष्ट बनलेली आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीची इडली आणि सांबर नक्की बनवून बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. तर इथे मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. आता या कपाने मोजून आपण 2 कप बरोबर भरून असा रेशनचा तांदूळ घेणार आहोत. तर हा स्वच्छ निवडून घेतलेला आहे, खडे वगैरे असे सगळे काढून घेतले. त्यानंतर एक डिश घेतलेला आहे मीडियम साईजचा, यामध्ये हे तांदूळ आपण मोजून घेणार आहोत. तर 2 कप इथे भरून मी तांदूळ घेतलेला आहे. जास्त एकदम फुलसुद्धा भरलेला नाही, सपाट कपाने 2 कप भरून मी ते तांदूळ घेतले. त्यानंतर 1 कप भरून सपाट, म्हणजे जास्त भरलेला पण नाही, सपाटच कप घेतलेला आहे उडीद डाळ. त्यानंतर 2 चमचे इथे हरभरा डाळ घेतली. त्यानंतर जेवढी इथे उडीद डाळ घेतली तेवढेच पोहे देखील घेतलेले आहे. पोहे आपण जे पोह्यांसाठी वापरतो तेच पोहे घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकून घेतले. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. ह्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत पांढरं पाणी निघतं ना तोपर्यंत आपल्याला हे तांदूळ धुवायचे आहे. त्यानंतर तांदूळ धुवून झाल्यावरती आपण याला भिजवत ठेवणार आहोत एक 7 ते 8 तासांकरिता. तर अशा प्रकारची इडली एकदा नक्की बनवून बघा, खूप चविष्ट बनते आणि एकदम मस्त तयार होते, अजिबात चिकट होत नाही, मऊ लुसलुशीत ही इडली तयार होते. चला तर मग बघू शकता तांदळाचं पाणी एकदम पांढरं शुभ्र निघालेलं आहे. हे साहित्य अजिबात वेगळं भिजवत घालायचं नाही, एकत्रच सगळं घालायचं आहे. चला तर 2-3 पाण्याने डाळी आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तांदूळ आणि डाळी बुडतील इतपत पाणी टाकून घेतलं तर 8 तासानंतर बघूयात. बघू शकता किती मस्त फुलून वरती आलेले आहे सगळे डाळ आणि तांदूळ. बघू शकता हातावरती लगेच चुरगळलं जातं. चला तर मग आता याला मिक्सरमध्ये आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हरभऱ्याच्या डाळीमुळे इडली खूप मस्त तयार होते किंवा तुम्ही डोसेसुद्धा या मिश्रणाचे बनवू शकता, त्याने सुद्धा मस्त तयार होतात डोसेसुद्धा. चला तर मग आता डाळ छान अशी वाटून घेऊयात. तर एकदम कमी प्रमाणामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे बारीक वाटल्या जाईल इतपत पाणी घालायचं. तर बघू शकता अशा प्रकारचं मी बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे डाळ तांदूळाचं. आता एका डब्यामध्ये मी याला घालून घेणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जर पातेलं मोठं असेल तर पातेल्यामध्ये सुद्धा तुम्ही याला ठेवू शकता रात्रभर, किंवा मग अशा प्रकारचा एक डब्बा असेल उघड तर त्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. हा डब्बा थोडासा मोठा आहे, जास्त छोटा पण नाही आणि जास्त मोठा पण नाही. तर आपली डाळ आणि तांदूळ जास्त फर्मेट होतं रात्रभरामध्ये, तर अर्ध्या डब्यापेक्षा सुद्धा वरती हे मिश्रण येतं. त्यामुळे मी थोडासा लंबुळकाच डबा घेतलेला आहे, थोड्या आकाराने मोठा आहे. चला तर मग डाळ आणि तांदूळ अशाच पद्धतीचं सगळं वाटून घेऊयात. बघू शकता किती कमी दिसत आहे, एकदम बुडाला वाटत आहे हे डाळ आणि तांदूळाचं मिश्रण. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही. माझ्याकडे यापेक्षा डब्बा छोटा नव्हता आणि यापेक्षा जास्त मोठेच होते, त्यामुळे मी हाच घेतलेला आहे. परंतु हा डब्बासुद्धा व्यवस्थित आहे, कारण डाळ तांदूळाचं मिश्रण एकदम फर्मेट झालं की मिश्रण खूप वरती येतं.
त्यामुळे व्यवस्थित असा डब्बा किंवा मग मोठं पातेलं असेल ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. चला तर मग छान असं मिक्स करून घेऊयात. यामध्ये मीठ वगैरे काही टाकायचं नाही, असं मिक्स करून घ्यायचं आणि याला झाकण लावून रात्रभर आपण असंच फर्मेंट करण्यासाठी ठेवूयात, कारण आता गरमीसुद्धा आहे आणि लगेच फर्मेंट होतं हे पीठ. चला तर मग आता सकाळी आपण डबा खोलून बघूयात. तर दुप्पट ते तिप्पट हे पीठ जे आहे ते फुलून वरती आलेलं आहे, अर्ध्या डब्यापेक्षा सुद्धा वरती आलेलं आहे. चला तर आता यामध्ये आपण मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि याला छान असं फेटून घ्यायचं. म्हणजे पीठ आता खूप हलकं झालेलं आहे, आपल्याला एकदम मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. त्यामुळे हे पीठसुद्धा एकदम मस्त असं तयार होईल. बघू शकता किती आंबलेलं आहे. याला आंबटपणा एकदम कमी आहे, कारण मी सकाळी लवकरच बनवत आहे. जर तुम्ही जास्त वेळ जर ठेवलं तर जास्त आंबट होऊ शकतं, त्यामुळे सकाळी उठून लगेच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे मिश्रण, त्यामुळे आंबट होण्याची शक्यता कमी आहे. तर अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळं. त्यानंतर यामध्ये मीठ टाकायचं आणि छान असे इडल्या, डोसे तुम्ही काही पदार्थ यापासून बनवू शकता. तर बघू शकता किती मस्त हलकं हे पीठ तयार झालेलं आहे. आता एकदम खाली गेलेलं आहे. अगोदर खूप फुलून वरती आलेलं होतं, आता एकदम ढवळून घेतल्यावरती पीठ एकदम खाली गेलेलं आहे. म्हणजे एकदम परफेक्ट असं आपलं हे पीठ फर्मेंट झालेलं आहे. चला तर यामध्ये आता मीठ टाकून घेते आणि नंतर मिक्स करून घ्यायचं. जास्त मीठसुद्धा इडलीमध्ये वापरायचं नाही, कारण इडलीचं पीठ थोडं आंबूस असतं, त्यामुळे ते जास्तच आंबट लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर मी इडली पात्र घेतलेलं आहे. तुम्हाला जर डोसे बनवायचे असतील तर या पिठापासून तुम्ही डोसे देखील बनवू शकता. इडली पात्र घेतलं, यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेतलं. त्यानंतर अशा प्रकारचे मी हे पात्र घेतलेले आहे. यामध्ये थोडं थोड्या प्रमाणामध्ये तेल टाकायचं, जास्त तेलाचा वापर इथे केलेला नाही, एकदम कमी प्रमाणामध्ये तेल घेतलेलं आहे. सगळ्या या पात्रांना तेल लावून घ्यायचं. त्यानंतर हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आणि सगळ्या पात्रामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारची इडली नक्की बनवून बघा. आपण सांबरसुद्धा बनवलेला आहे, एकदम सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यामध्ये बनवलेला आहे. जास्त तामझाम न करता एकदम झटपट ही इडली सांबर तयार होतं. चला तर मग सगळ्या पात्रामध्ये आपण हे मिश्रण ओतून घेऊयात. जास्त फूल देखील भरू नका, नाहीतर मग इडली डबल ते टिबल फुगते, त्यामुळे जास्त वरती येऊ शकते. चला तर मग सगळ्या पात्रांमध्ये अशा प्रकारचं इडलीचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तर खूप मस्त ह्या इडल्या तयार होतात. आता ह्या पात्रामध्ये सुद्धा मी हे छोटे छोटे पात्र ठेवून देणार आहे. अशा प्रकारे सगळं याच्यामध्ये मी भरून घेतलेलं आहे इडली मिश्रण. तर अशा प्रकारची इडली एकदा नक्की बनवून बघा, खूप मस्त होते आणि झटपट तयार होते. अजिबात कोणताही वेळ लागत नाही किंवा जास्त काही सामानाची सुद्धा गरज पडत नाही. घरगुती साहित्यामध्ये जो घरामध्ये तुमच्या तांदूळ असेल तो सुद्धा वापरला तरी देखील चालणार आहे. फक्त चिकट होणारा तांदूळ वापरायचा नाही. आपली इडली तयार होते तोपर्यंत आपण सांबर बनवणार आहोत. तर इथे अर्धा कप मी तुरीची आणि अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे. दोन्ही डाळी घरच्याच आहे, त्यामुळे सालासकट आहेत. तर यांना 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यानंतर कुकरमध्ये टाकून घेऊयात. तर इडलीसुद्धा तयार होते आणि आपलं सांबरसुद्धा इथे बनणार आहे लगेच. चला तर मग आता कुकरमध्ये डाळी टाकून घेतल्या. त्यानंतर इथे काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. तर इथे मी एक मीडियम साईजचा बटाटा, एक टोमॅटो का 2 शेवग्याच्या शेंगा आणि लाल भोपळा असतो काशी भोपळा तो घेतलेला आहे. एक मीडियम साईजचा कांदा देखील कट करून घेतला. आता या सगळ्या भाज्या आपण यामध्ये टाकून घेऊयात. तुम्हाला अजून कोणत्याही भाज्या वापरायच्या असतील तर तुम्ही इथे वापरू शकता, जसं की गाजर, बीन्स आणि वांगं देखील यामध्ये वापरू शकता, परंतु मी एवढ्याच भाज्या इथे वापरलेल्या आहेत. आता सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. कुकरमध्ये डाळीमध्ये टाकून द्यायच्या. यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची, जास्त हळद टाकायची नाही, थोडासा रंग छान येण्यासाठी थोडी हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर झाकण पॅक करायचं आणि 4-5 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. चला तर डाळ शिजत आहे तोपर्यंत आपल्या इडल्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. अजून गरम आहे, यांना थोडंसं थंड किंवा कोमट होऊ देऊयात. त्यानंतर आपण इडल्या काढून घेणार आहोत. कोमट झाल्याशिवाय यातून काढायचं नाही, नाहीतर मग गरम असताना चिटकून बसतं खाली आणि इडलीसुद्धा व्यवस्थित होत नाही. तर बघू शकता काय मस्त अशी पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत अशी इडली इथे तयार झालेली आहे. तर सगळ्या इडल्या याच पद्धतीने बनवून घेणार आहे. तोपर्यंत आपली डाळसुद्धा शिजत आहे आणि नंतर आपण सांबरला फोडणी देऊन आपली मस्त इथे नाश्त्याची इडली सांबर तयार झालेलं असेल. खूप मस्त रेसिपी तयार होते. पोटभरीचं जेवण म्हणून सुद्धा तुम्ही अशा प्रकारची इडली सांबर नक्की बनवू शकता. चला तर मग आता इडल्या इथे बनवून झालेल्या आहेत. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. चला तर मग इडली अजून मी करायला टाकलेल्या आहेत. काही इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तोपर्यंत आपली डाळ देखील इथे शिजलेली आहे. इथे 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी गॅस बंद करून डाळ नंतर अशा प्रकारे पूर्ण हवा गेल्यानंतर कुकर खोलून बघितलेला आहे. बघू शकता भाज्या देखील छान अशा उकडलेल्या आहेत, डाळसुद्धा मस्त शिजलेली आहे. लगेच फोडणीची तयारी करूयात. दुसरीकडे इडल्या अजून होत आहेत तोपर्यंत इथे मी आता सांबर बनवून घेते. आता गॅसवर कढाई ठेवली, यामध्ये 2 चमचे तेल टाकलं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायची. जिरे मोहरी मी अर्धा अर्धा चमचा टाकून घेतलेली आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडून वरती आली की यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची. घरगुती टाकू शकता किंवा विकतची असेल ती सुद्धा टाकू शकता. आता आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर लगेच कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घेतली, छान मिक्स करून घेतलं. 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत टाकून वाळलेल्या, त्यासुद्धा छान अशा फ्राय करून घ्यायच्या. आता यामध्ये मसाले वापरायचे. अर्धा चमचा इथे मी लाल तिखट टाकून घेतलं, थोडीशी हळद टाकलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे, इथे गोडा मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे सांबर मसाला असेल तो टाकला तरी देखील चालणार आहे, परंतु इथे मी एकदम सोप्या आणि झटपट पद्धतीने हे सांबर बनवलेलं आहे. आता मी यामध्ये थोडंसं पाणी देखील टाकणार आहे, जास्त घट्ट करायचं नाही. बघू शकता काय मस्त दिसत आहे, चवसुद्धा खूप मस्त येते. चला तर मग अजून पाणी टाकून घेऊयात. यामध्ये मी 1 ग्लास भरून पाणी टाकून घेतलेलं आहे. सांबर जास्त घट्ट राहत नाही त्यामुळे तर थोडं पातळमधूनच करायचं, जास्त पातळ पण करू नका. तर या पद्धतीचं यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आणि छान असं उकळून घ्यायचं आहे. खूप झटपट तयार होतं हे सांबर आणि इडलीसुद्धा छान मस्त झालेली आहे. त्यासोबत हे सांबरसुद्धा एकदम झटपट बनलेलं आहे. चला तर मग आता सांबरला देखील उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आपल्या इडल्यासुद्धा तयार झाल्या आणि सांबरसुद्धा तयार झालेला आहे. 1-2 मिनिट आपण अजून सांबर उकळून घेऊयात. मस्त भाज्या देखील उकडलेल्या आहेत, डाळसुद्धा मस्त अशी शिजलेली आहे आणि सांबरसुद्धा तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चला तर मग.
आपलं इथे सांबर देखील तयार झालेलं आहे. मी एक ताट घेतलेलं आहे, यामध्ये इडल्या ठेवून घ्यायच्या आणि त्यासोबत मस्त सांबर घ्यायचा एका प्लेटमध्ये. तुम्ही याचे डोसेसुद्धा बनवू शकता, डोसेसुद्धा खूप मस्त तयार होतात. तर सांबर बघू शकता काय मस्त दिसत आहे, मुलंसुद्धा आवडीने खातील, जास्त तिखटसुद्धा केलेलं नाही, खूपच मस्त असं झालेलं आहे. आपल्या इडल्यासुद्धा मस्त तयार झाल्या आणि सांबरसुद्धा झालेला आहे. तर चला आता प्लेटमध्ये मस्त गरमागरम सांबर आणि त्यासोबत इडली घेऊयात. खूपच मस्त झटपट ही रेसिपी तयार होते. या पद्धतीचे इडली सांबर नक्की बनवून बघा, एकदम झटपट ही रेसिपी तयार होते. सकाळच्या नाश्त्यासाठी असोत किंवा मग तुम्हाला कधी खावी वाटली दुपारच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची इडली सांबर बनवू शकता किंवा मग रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा झटपट तयार होणारी इडली सांबरचा बेत तुम्ही नक्कीच बनवू शकता. चला तर मग इडली आणि सांबर आपल्या इथे तयार झालेला आहे. तर इडली बघू शकता काय मस्त मऊ लुसलुशीत झालेली आहे. तर याला आपण तोडून देखील बघूयात. मस्त सांबरसोबत इडली खूपच मस्त लागते. तर एकदम मऊ लुसलुशीत झालेली आहे, अजिबात चिकट झालेली नाही. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.